विश्वास ठेवा की तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात मिळणार आहेत, परिस्थिती होणार आहे तशी. फक्त तुम्हाला मित्र हो, पैसा कोणाला नकोय? प्रत्येकाला पैसा हवाय. माझ्याकडे एवढी संपत्ती असावी की माझा गुजारा व्हावा आणि त्यापेक्षा चार पैसे जास्त असावेत. प्रत्येकाला चार चौघातली प्रतिष्ठा हवी आहे. चार चौघात आपली एक आयडेंटिटी असावी. समाजात वावरत असताना लोकांनी आपल्याला आपल्या नावाने ओळखावं आणि यासोबतच आपल्याला आजूबाजूच्या लोकांनी प्रेम करावं, ही देखील सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्यांना वाटतं की मला या व्यक्तीने प्रेम करावं, मला माझ्या जवळच्या फॅमिलीने माझ्यावर प्रेम करावं, माझ्या मनाप्रमाणे ते वागावेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या तशा घडू शकतील. फक्त तुम्ही ही एक गोष्ट करायला हवी. तुम्ही स्वतः एक अडथळा बनताय. ह्या गोष्टी तुम्हाला मिळण्यापासूनच्या रस्त्यात तुम्ही स्वतः एक आडवे होऊन थांबलेले आहात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात कसं येतील, कशा प्रकारे तुम्ही मिळवू शकाल, याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्र. मित्रो, अशी कोणती गोष्ट आहे ज्याने तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळू शकतील हे सांगण्यापूर्वी मला तुम्हाला एक कथा सांगायची आहे. दोन मुलांची कथा. त्यातला एक मुलगा आहे, त्याची लहानपणीपासूनची इच्छा असते की माझ्या आयुष्यात मला एक कार हवी आहे. त्याला एक कारचा खूप छंद असतो आणि त्या काळात मारुती एट हंड्रेड खूप चालायची, एक प्रेस्टिजियस वाहन होतं ते. तर त्याने मनात एक इच्छाच धरलेली होती की मला ही मारुती एट हंड्रेड कार कधी ना कधी घ्यायचीच आहे. आणि हे ध्येय त्याने मनात ठेवलं आणि त्या ध्येयाच्या मार्गाने आता तो चालू लागला. आता त्याला ही मारुती एट हंड्रेड कार तर हवी आहे, पण त्याला नेमकं माहिती नाही की ही कार मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी हव्या असतील, कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे. मग तो आजूबाजूला विचारू लागला, त्याच्या आईवडिलांना विचारू लागला. त्याच्या आईवडिलांनी त्याला सांगितलं, आजूबाजूच्या लोकांनी त्याला सांगितलं की बाबा रे, तुला जर का ही कार हवी आहे ना, मारुती एट हंड्रेड हवी आहे ना, मग तू चांगला अभ्यास कर, परीक्षेत चांगले मार्क्स मिळव, मग पुढे चालून चालून तुला एक चांगली नोकरी मिळेल. मग जेव्हा तुला एक चांगली नोकरी मिळेल तेव्हा ऑब्विसली त्या पगारीतून तू ही कार घेणं अफोर्ड करू शकेल, अफोर्ड करू शकशील. आणि झालंही तसंच. हा मुलगा खूप मन लावून शिक्षण घेऊ लागला, शिकू लागला आणि परिस त्याचं एखाद्या विषयामध्ये इंटरेस्ट नव्हतं तरी तो इंटरेस्ट निर्माण करून तो शिकू लागला. का? कारण त्याला ही कार हवी होती, मारुती एट हंड्रेड. शिकू लागला शिकू लागला, कसं बसं जेमतेम जेमतेम तो पास झाला. पास झाला. मग त्याला एका ठिकाणी नोकरी लागली. मग नोकरी लागल्यावर देखील तो जेमतेम जेमतेम पैसे जमा करत त्याने ते अचीव देखील केलं की मारुती एट हंड्रेड कार त्याला मिळाली. आणि पण इथे एक अडचण झालेली होती. कोणती अडचण? जोपर्यंत त्याला ही मारुती एट हंड्रेड मिळाली तोपर्यंत मार्केटमध्ये आणखी चांगल्या चांगल्या इतर गाड्या देखील आलेल्या होत्या, ज्यामध्ये ए सी असेल, ज्यामध्ये पॉवर स्टेअरिंग असेल वगैरे वगैरे अशा विच विविध प्रकारच्या गाड्या आता मार्केटमध्ये आलेल्या होत्या. आता दुसरा मुलगा दुसऱ्या प्रकारचा, याला लहानपणीपासून अशी बाह्य कोणती इच्छा नव्हती. या मुलाची लहानपणीपासूनची फक्त एकच इच्छा होती, ती म्हणजे मी स्वतः चांगला व्यक्ती कसा बनू शकेल, एक सद्गुणांनी भरलेला व्यक्ती कसा बनू शकेल. त्याला विविध प्रकारचं ज्ञान मिळवायचं होतं. त्याला स्पेसिफिकली गणितात खूप इंटरेस्ट होता. गणितामध्ये त्याला तज्ज्ञ बनायचं होतं. गणिताचा तो अभ्यास करू लागला आणि अभ्यास करू लागला. त्याला लागणारी पुस्तके तो विकत घेऊन अहोरात्र परिश्रम करू लागला. मग त्याला बारावीत चांगले मार्क्स पडले. तो एका उच्च प्रतिष्ठित कॉलेजमध्ये त्याने ॲडमिशन मिळवलं. तिथे त्याला तिथे देखील चांगल्या मार्क्सने तो उत्तीर्ण होऊ लागला. मग पुढे त्याला स्वतःहून एक मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीने त्याला त्याच्या कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये त्याला जॉब ऑफर केली. मग तो तिथे देखील जॉबला जाऊ लागला आणि ते तो जॉब त्याला जॉबमध्ये इंटरेस्ट होतं, त्या फील्डमध्ये त्याला इंटरेस्ट होतं, म्हणून तो त्या जॉबच्या ठिकाणी देखील चांगलं काम करू लागला. मग कंपनीने स्वतःहून त्याला येण्या जाण्यासाठी एक ब्रँडेड कार दिली. मग जेव्हा याला ही ब्रँडेड कार ॲक्च्युअलमध्ये मिळाली तेव्हा त्याला माहिती नव्हतं की ह्या गाडीमध्ये एवढे फॅसिलिटीज आहेत. त्याला गाडी चालवता देखील येत नव्हती. मग त्या कंपनीने त्याला एक ड्रायव्हर देखील दिला.
आता या दोन गोष्टींकडे जर आपण पाहिलं मित्र हो, इथे एक मुलगा होता जो या परिस्थितीकडून, या देवाकडून, या नशिबाकडून हट्ट करून एकच गोष्ट मागून घेण्याचा तो प्रयत्न करत होता आणि ती गोष्ट होती मारुती एट हंड्रेड, जी की एक बाह्य गोष्ट होती. पण या दुसऱ्या व्यक्तीने इच्छा अशी केली जी गोष्ट आंतरिक होती. ही आंतरिक गोष्ट कशी, तर मी एक चांगला व्यक्ती कसा बनू. असं आहे का की या व्यक्तीला कार नकोच हवी होती, याला पैसा नको हवं होतं, एक म्हणजे वैराग्याचं जीवन जगायचं होतं? नाही, याच्याही मनात इच्छा होती, याच्याही मनात प्रतिष्ठा निर्माण व्हावी, लोकांनी त्याच्यावर प्रेम करावं, ही इच्छा याच्याही मनात होती. यालाही जर बालपणी विचारण्यात आलं असतं की अरे मुला, तुला ही मारुती एट हंड्रेड कार हवी आहे का, ऑब्व्हियसली तो देखील म्हणाला असता की मला देखील मारुती एट हंड्रेड कार हवी आहे. मग मग या दोघांमध्ये डिफरन्स काय, तर एकाने फक्त या मारुती एट हंड्रेडवरच जीव अडकवून त्याचा प्रवास सुरू केला होता आणि दुसऱ्याने मात्र स्वतः ही मारुती एट हंड्रेड किंवा त्या तत्सम कार जेव्हा माझ्या आयुष्यात येईल त्यासाठी पात्र मी कसा बनेल हा व्यक्ती बनण्याचा तो प्रयत्न करू लागला. ही इच्छा आपल्याला सोडावी लागेल की मला हीच गोष्ट हवी आहे. या परिस्थितींना, या देवाला, या सृष्टीला, या ब्रह्मांडाला त्याला वर्क होऊ द्या. तो तुमच्या हितासाठी काम करतोय यावर विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट तुमच्या हितासाठी घडते. आता माझ्या पायाला ठेचच लागली म्हणून मी लंगडत लंगडत चाललो, पण काही मिनिटापूर्वीच इथे भरधाव वेगाने ट्रक निघून गेली आणि अरे बापरे, मला मागे लागलेली ठेच बहुतेक या गोष्टीसाठीच लागली असावी जेणेकरून ही भरधाव जाणारी ट्रेक मा ट्रक माझ्या अंगावरून गेली नसेल. मग जेव्हा आपण या पद्धतीनं विचार करायला लागू, जेव्हा आपण ह्या ज्या आजूबाजूच्या परिस्थिती आहेत ह्या मला माझ्या माझ्यातल्या चारित्र्याला घडवण्यासाठी या गोष्टी माझ्या समोर उभ्या राहत आहेत असा जर आपण विचार करायला लागू, तेव्हा आपण खऱ्या यशाकडे, खऱ्या समृद्धीकडे जाण्यासाठी पात्र होऊ. ते म्हणतात ना की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. जेव्हा हिऱ्याला आपण पैलू पाडतो तेव्हाच त्याचं मूल्य वाढतं. अगदी त्याचप्रमाणे विश्वास ठेवा की तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात मिळणार आहेत, परिस्थिती होणार आहे तशी. फक्त तुम्हाला आत्ता जी परिस्थिती आहे तिच्यासोबत अडाप्ट होऊन स्वतःची आंतरिक प्रगती कशी करायची याकडे लक्ष द्यायचं आहे. तर मित्र हो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की Stoic Vichar या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.